देशातील काही भागात थंडीचा कडाका कायम आहे, तर काही ठिकाणी पावसाची स्थिती आहे. महाराष्ट्रातही विदर्भातील काही ठिकाणी 2 दिवस पाऊस आणि ढगाळ वातावरण होतं. मग यापुढच्या काळात राज्यात काय स्थिती राहील याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. उत्तर भारतातील अनेक भागात थंडीचा कडाका कायम आहे. उत्तर भारतातील बहुतांशी ठिकाणी किमान तापमान 7 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं, तर अनेक ठिकाणचं तापमान सरासरीपेक्षा जास्तच होतं. आज पंजाबमधील अमृतसर इथं देशातील सर्वात कमी 6.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तसंच पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली आणि ओडिशाच्या काही भागात सकाळी धुक्याची चादर दिसून आली होती. पूर्व उत्तर प्रदेश, पश्चिम मध्य प्रदेशच्या काही भागात पाऊस झाला, तर हिमाचल प्रदेश, पश्चिम उत्तर प्रदेश, पूर्व मध्य प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशात काही ठिकाणी हलक्या सरी पडल्या. तर राज्यात आज सकाळी अनेक ठिकाणी गारवा काहीसा वाढला होता, तर विदर्भातील पावसाची स्थिती निवळल्याचं दिसतंय. काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, तर पुढील 5 दिवस राज्यात कोरडं हवामान राहील असाही अंदाज हवामान विभागानं दिला. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.